गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड्स बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर विजी कूलर एलईडी टेलीविजन फुल्ली water water महालक्ष्मी सेल्स अंबरनाथ पूर्वेतील रिलायन्स रेसिडेन्सी इमारतीच्या पार्किंग मध्ये गुरुवारी रात्री सुमारे पाच फुट लांब साप आढळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली होती साप पाहिल्यानंतर स्थानिक रहिवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले घटनेची माहिती मिळताच सर्पमित्र आकाश गोईल हे त्वरित घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी अत्यंत काळजीपूर्वक साप पकडला त्यांनी दिलेल्या माहितीनुसार हा साप रूपसुंदरी अलंकार जातीचा असून तो विषारी नसतो हा साप अत्यंत देखणा आणि रंगबिरंगी असतो त्यामुळे तो सहज लक्ष वेधून घेतो सर्पमित्र आकाश गोईल यांनी सापाला सुरक्षितपणे पकडून नैसर्गिक अधिवास असलेल्या जंगलात सोडून दिले त्यांनी नागरिकांना घाबरून न जाता अशा प्रकारच्या घटनांमध्ये त्वरित सर्पमित्र किंवा वन विभागाशी संपर्क साधण्याचे आवाहन केले आहे रिलायन्स रेसिडेन्सीमुळे ट्रिंकेट रेस्क्यू किया था तस्कर के नाम से जानते इसको इसका हाइट देखते हैं ये नीचे उसका मुँह टच है और नीचे पूरा टच है खींचना तो नहीं कुछ नहीं आराम से फोर पॉइंट फिट ऑलमोस्ट फाइव फिट है क्योंकि आप देख सकते हो उसने जो ये एस टाइप बनाया है उसका ये काफी अच्छी साइज है निखिल चौहान स्वानंद मीडिया अंबरनाथ ताज्या घडामोडींसाठी स्वानन ला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा